पाण्याच्या बकेट घ्या काही. आज चालू असलेला अखंड हरिनाम सप्ताह आणि आज सप्ताहामधला आजचा पाचवा दिवस खरोखर या ठिकाणी एवढी उपस्थिती तुम्ही लावलेली आहे आणि एवढं भरपूर सहकार्य तुमच्याकडनं आम्हाला लाभलेलं आहे. अशाच प्रकारचं उद्या परवा आणि काला होईपर्यंत सहकार्य असू द्या. जास्तीत जास्त संख्येने या. महिला वर्गांना विनंती आहे, अजून तुमच्या सोबत एक एक वाढवा आणि जास्तीत जास्त संख्येने येऊन आमच्या कार्यक्रमाचे शोभा वाढवा. हा कार्यक्रम आमचा नसून हा तुमचाच आहे. सर्व पंक्ती आणि नाश्ते सात गावच्या लोकांना सात नाश्ते घेतलेले आहेत. सात गावच्या समस्त गावकऱ्यांनी पंक्ती घेतलेल्या आहेत आणि आम्ही नुसते कारणास्तव फक्त शेवटचा काला आमचा आहे. सगळं कार्य हे तुमचं चाललेलं आहे. तुमच्या सहकार्याने हा भव्य दिव्य कार्यक्रम या ठिकाणी चाललेला आहे. खरोखर आज सकाळचे जे नाश्त्याचे यजमान होते समस्त गावकरी मंडळी वडीकर, समस्त गावकरी मंडळी वडीकर या गावकऱ्याचा सर्व या ठिकाणी जे काही आमचे ज्ञानेश्वरी पारायणवाले असतील, भाविक भक्त असतील, सर्वांना नाश्ता देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि सायंकाळचे जे अन्नदाते आहेत श्री क्षेत्र बेलेश्वर मंदिर वझर बुद्रुक, श्री क्षेत्र व बेलेश्वर मंदिर वझर बुद्रुक या समस्त गावकऱ्याच्या ठिकाणी वझर बुद्रुक यांचं आज अन्नदान आहे. आणि आज होणारे जे हरिकीर्तन आहे ठीक आठ ते दहा या वेळेमध्ये श्री हरिभक्तपरायण शिवदास महाराज आळंदीकर विनोदाचार्य नवयुवक कीर्तनकार शिवप्रसाद महाराज आळंदीकर यांचं ठीक आठ ते दहा या वेळेमध्ये हरिकीर्तन होणार आहे. तरी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून कीर्तन श्रवणाचा अवश्य लाभ घ्यायचा आहे. चला सर्व वाडेकरांना विनंती आहे, सुरुवातीला महिलाकडून वार करत जा, मध्ये पोळ्या टाका. आपल्या महिलांना सुद्धा विनंती, काही उभ्या असतील त्यांनी पाण्याचं घ्या वाढू लागा, काही त्याच्यामध्ये संकोच न बाळगता सहकार्य करू लागा, कारण या ठिकाणी दोन्ही पंक्ती एवढ्या वाढायला ऍडजस्ट होणार नाही. म्हणून महिला वर्गांना विनंती आहे, अनुरोध करा, आपण थोडं सहकार्य करू लागा.
जे वाढतंय पाणी घ्या, भात घ्या, पोळी घ्या, जे वाढतंय ते घ्या. या ठिकाणी आमच्या कावीकर मंडळाची आग्रहाची विनंती होती की तुम्ही आमच्या गावाला त्या ठिकाणी या, काही ना काहीतरी तुम्हाला वर्गणी करून देऊ, परंतु आमची कोणावरचा सप्ताह आल्यामुळं आम्ही करणे अशक्य आहे. आणि ज्या भाविक भक्ताला देण्याची इच्छा आहे ते भाविक भक्त या ठिकाणी आणून देत आहे. कारण दोन दोन ठिकाणी वर्गणी देणं शक्य नसल्यामुळं त्या ठिकाणी आम्ही कवीपर्यंत आलेलो नाही. आणि ज्या ज्या भाविक भक्तांना इच्छा आहे ते ते भाविक भक्त या ठिकाणी आणून देऊन सहकार्य करू लागलेले आहे. खरोखर सज्जन हो, तुमच्या सहकार्याच्या माध्यमातून हा कार्यक्रम चालू आहे. तुम्ही जे शंभर रुपये देता, दोनशे रुपये देतात, त्या दोनशे शंभर हजार पाचशेमुळे हा कार्यक्रम होऊ लागलेला आहे. जसं जगा पाण्यामध्ये तलाव भरला जात नाही, अनेक नद्या त्या ठिकाणी त्याला जोडल्या जातात, अनेक नद्यांचं पाणी येतं, त्यावेळेस तो सागर भरला जातो. अशाच प्रकारे तुम्ही दिलेल्या त्या ठिकाणी जे काही दान आहे, मग शंभर रुपये असेल, दोनशे असेल, पाचशे असेल, तुमच्या त्याच कष्टाच्या पैशामधून हा अखंड हरिनाम सप्ताह सोहळा त्या ठिकाणी साजरा होत आहे. आम्ही कुठल्या आमदाराकडे त्या ठिकाणी मागणी केली नाही, कोण्या खासदाराकडे गेलो नाही, कोण्या जिल्हा परिषद सदस्याकडे गेलेलो नाही. हा केवळ केवळ तुमच्याच या ठिकाणी सहकार्यावर चालू असलेला अखंड हरिनाम सप्ताह आहे. चला, सर्व वारेकरी मंडळीला विनंती आहे, वाढ झाल्यानंतर बाबा पलीकडे कोपऱ्यामध्ये आम्हाला कल्पना द्या. या ठिकाणी संकल्प सोडण्याकरता वझरकर मंडळीला विनंती आहे, आपला संकल्प सोडण्याकरता भागवत भागवत केतकर या. चला विष्णू महाराज ठोंबरे महाराजांना मी अशी विनंती करतो, विष्णू महाराज ठोंबरे भागवताचार्य महाराज लवकरात लवकर या इकडे.
की अन्नदात्यांना श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करावा. वदनी कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे, सहज न होते नाम घेता फुकाचे. कोण करी जितो अंग हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण हे जाणीजे यज्ञ कर्म. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम श्री संत योगीराज किसन महाराज की जय. कृष्णार्पण म्हणा.
बाटलीस कसं टाकताय सांगा ना तुम्ही, आता अर्ध सांडून जाणार.
या ठिकाणी आजचे जे अन्नदाते होते श्री क्षेत्र बेलेश्वर मंदिर वझर बुद्रुक, खरोखर या ठिकाणी तन मन धनानं उदार अंतकरणानं या ठिकाणी त्यांनी अन्नदान केलेलं आहे. समस्त त्यांची जे काही कार्यकारिणी मंडळी आहे त्यांना त्यांच्या व्यवहारामध्ये, प्रपंचामध्ये, संसारामध्ये सुख शांती समृद्धी वैभव नव्हे नव्हे तर त्यांना दीर्घायुष्य लाभो आणि सातत्यानं त्यांच्या हातात असंच अन्नदान घडो, हीच संत किसन महाराज चरणी प्रार्थना.
वदन कवळ घेता नाम श्री हरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे. जीवन पूर्ण ब्रह्म उदर भरण नव्हे जाणी जय कर्म. कुंडलिका वरदे हरी श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. पंढरीनाथ भगवान की जय. संत किसन बाबा की.